Shri Sant Gajanan Maharaj English medium school, Ghatanji Pandhurna रोडवर शाळेची प्रशस्त अशी इमारत, बालकांसाठी सुसज्ज असे खेळाचे मैदान, अत्याधुनिक कम्प्युटर लॅब, आकर्षक वर्गखोल्या, परिपूर्ण अशी लॅबोरेटरी रूम, विविध प्रकारचे खेळ साहित्य आणि अनुभवी शिक्षक वर्ग.
शालेय अभ्यासक्रमाबरोबर आमचा भर असतो तो एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजवर, तर त्या ॲक्टिव्हिटीजवर आम्ही जास्त भर देतो.
आपल्या पाल्यांच्या उज्ज्वल भवितव्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
या अनुषंगाने मुलांचा सर्वांगीण विकास इथे होतो आणि एक उत्तम नागरिक बनून विद्यार्थी इथून बाहेर पडतो.
नर्सरी ते वर्ग 10 पर्यंत प्रवेश सुरू आहे. संपर्क करा, संत गजानन महाराज English medium school, Pandhurna road, petrol पंपाजवळ, घाटंजी.
बातमी आहे घाटंजी नगर परिषदेच्या नवीन प्राथमिक उर्दू शाळेच्या लोकार्पणाची. यवतमाळच्या घाटंजीमध्ये नगर परिषद नवीन प्राथमिक उर्दू शाळेचं आज लोकार्पण करण्यात आलं. आर्णी केळापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या हस्ते लोकार्पण करण्यात आलं. यावेळी माजी आमदार तथा लोकनेते अण्णासाहेब पारवेकर, घाटंजीचे तहसीलदार विजय साळवे, घाटंजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती कोठारी, उपसभापती सचिन पारवेकर, घाटंजी नगर परिषदेचे मुख्याधिकारी राजू घोडके यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांनी यावेळी उर्दू शाळेच्या वर्गखोल्याचं फीत कापून उद्घाटन केलं. घाटंजी नगर परिषदकडून आयोजित करण्यात आलेल्या प्राथमिक उर्दू शाळेच्या नवीन इमारती लोकार्पण सोहळ्यामध्ये उन्हाळी शिबिराचा समारोप करण्यात आला. तसेच दिव्यांग बांधवाचा सत्कार हा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. नगर परिषदेमध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांचाही सत्कार आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्या हस्ते करण्यात आला. लोकार्पण सोहळ्याला घाटंजी नगर परिषद शाळेचे शिक्षकवृंद, कर्मचारी, नगर परिषद कर्मचारी, शहरातील नागरिक व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.